सावनेर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून भाजपाचे आशिष देशमुख यांनी केदार यांचा पराभव केला आहे. तर आशिष देशमुख सव्वीस हजार पाचशे मतांनी विजयी झाले आहेत. यावेळी सावनेर, खापा, खापरखेडा, चणकापूर, वलनी, कळमेश्वर, केळवद, खापा, मोहपा, धापेवाडा, पाटण सावंगी, आदासा, बडेगाव, खुबाला, बिछवा आणि इतर शहरातील नागरिकांनी जल्लोष साजरा केलाय. यामध्ये सावनेर तालुक्यातील भूपेंद्र पुरे, दिलीप घोरमाडे, राहुल सावजी, मंगेश उराडे, गिरीश अंडे, मनोज बावणे, धनंजय बारापात्रे, प्रदीप बोरकर, खेमराज बारापात्रे, अश्विन बोरकर, हेमराज आष्टनकर, धनराज मारोतकर, धनंजय गांधी, विनोद मुलमुले, लाला गांधी, चंदू शर्मा, राजू गांधी, अवी कुबिटकर, सागर चौबे, राकेश अस्वार, मिलिंद गिरडकर, बंधू दुधे आणि इतर भागातील नागरिकांनी जल्लोष साजरा केलाय. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.